चर्चा बैठकी विषय आहे चार तत्व तीन शब्द पाच नियम व सेवकांनी भगवंताकडून घेतलेला अनुभव या विषयावर आधारित आहे. आणि आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्षस्थान श्रीमान्य आमचे आदरणीय गिरधरजी बर्गे साहेब यांना सुद्धा अध्यक्ष आहेत, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे बाहेरगावून आलेले सर्व सेवक सेविका बालगोपाल यांना सुद्धा माझा आदरपूर्वक नमस्कार. आणि आजचं हवन कार्य किंवा सत नवीन वर्ष आज मी भरपूर असं मार्गदर्शन ऐकलेलं आहे किंवा करत आहे. मला या मार्गामध्ये सत्तावीस वर्ष झाले आणि सुरू आहे, सत्तावीस वर्ष सुरू आहे. या मार्गात आल्यावर प्रत्येकजण आपण मार्गात आलो, मार्गात आलो, सर्वजण सुखी झालो आणि पुढे कसं वागायचं आज पहा भरपूर काय बोलण्यालायक, पण मी जास्त वेळ घेणार नाही, कारण की अठ्ठ्याण्णवमध्ये मी मार्गात आलो. मार्गात आल्यानंतर माझी परिस्थिती मलाच माहीत आहे. सत्तावीस वर्षानंतर माझी परिस्थिती कसं आहे हे मला माहीत आहे. त्याचप्रमाणे तुम्ही मार्गात आले, मार्गात आल्यावर तुमची परिस्थिती कशी होती, आज कशी आहे, हे आपल्या परिस्थितीवरूनच आपल्याला ठरवायचं आहे. ना आपल्याला काही नाही, चार तत्व तीन शब्द पाच नियम जास्त अभ्यासही करायची गरज नाही. ते जर आपण चांगलं पाळलं तर आपल्याला मला नाही वाटत की आपण दुःखात राहू, कारण की आता सांगितलेलं आहे आपल्याला भगवंताच्या कृपेने मलाही या मार्गात याच्या अगोदर माझा विश्वास नव्हता, कारण का माझ्या गावातले सेवक होते, परंतु एक माझे कर्म किंवा सर्वाचे आपण या मार्गामध्ये जुळलो ना, आपले कर्म ज्याचे कर्म जर चांगले आहे तर त्याला या मार्गामध्ये प्रवेश नक्कीच मिळतो. आता कर्म म्हणजे काय? तुम्ही चाललेले हे करत आहे हे चांगलं आहे का वाईट आहे कोणाला माहिती आहे? भगवंताला माहिती आहे. सर्वजण मग तुम्ही चांगलंच करत हो, सर्वजण मग तुम्ही वाईट चांगलंच करत आहो, वाईट तर कोणीच म्हणत नाही. परंतु हे कोण पाहत आहे? भगवंत पाहत आहे. एक पिक्चर बनत आहे, आपण पिक्चर टी व्हीवर पाहत आहोत, कलाकाराला वाटत नाही का आम्ही चांगलं करत आहोत का वाईट करत आहोत, परंतु तो पिक्चर पाहताना आपल्याला कसं वाटतं, हा गलत करत आहे का वाईट करत आहे, कोणाला कळते?
भगवान.
पाहणेवाल्याला कळते. त्याचप्रमाणे आपण या सृष्टीवर जन्माला आल्यानंतर आपल्याला चांगलं करत आहोत का वाईट करत आहोत हा पाहणेवाला फक्त वरत बसला आहे. त्याच्यामुळे काय कर्माचा हिसाब सर्वांना चुकवावा लागते. तुमचे जर कर्म चांगले आहे तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची गरज नाही, पण वाईट आहे तर त्याला तर भोगावंच लागेल भाऊ. एक आपले कर्म चांगले म्हणावा. मी अठ्ठ्याण्णवमध्ये मार्गात आलो भगवंताच्या कृपेने, मलाही मार्गदर्शक असे भेटले की भगवंत समजावं, कारण की माझा परिचय नसताना त्यांनी मला अठ्ठ्याण्णवमध्ये मार्गदर्शन केलं आणि या मार्गदर्शनानुसारच मार्गदर्शनानुसार मला आजपर्यंत मला कसल्याही प्रकारची गोष्टीची गरज नाही पडली. कोणतंही काय पडलं मी साहेबाला विचारतो, काय गेलं साहेबाला विचारतो, कारण का बेईमानी नाही. आणि बेईमानी जर कराल आपल्या मार्गात तर बेईमानी चालत नाही, पण आहे चालू. या मार्गात मी काही सेवक पाहून राहिलो चांगली बेईमानी करत आहेत, परंतु त्याचे कर्म तेच भोगतील, आपल्याला काही त्याच्याबद्दल नाही. आज हा मानव मंदिर बनलं, काय म्हणी नाही ध्यानी नाही. मी अठ्ठ्याण्णवमध्ये मार्गात आलो, माझ्यासमोर डोळ्यासमोर प्राप्ती मिळाली. जानेवारीमध्ये मार्गात आलो, अठ्ठ्याण्णव फरवरीमध्ये प्राप्ती मिळाली, म्हणजे सर्व मी माझ्या डोळ्यानं पाहिलं. पहिले विचार होते मानव मंदिर म्हणजे आपल्या मार्गाची रूपरेषा नाही असेच विचार होते, परंतु भगवंतांनी शब्द दिला, उपस्थितीमध्ये शब्द दिलेला आहे, मानव मंदिर का उद्धार और सेवकों का शुद्धीकरण. या दोन गोष्टीवरून भगवंत जेव्हा उपस्थिती मिळाली त्यावेळी भगवंताच्या मुखातून हे दोनच शब्द निघाले, मानव मंदिर में भ्रष्टाचार, मानव मंदिर में भ्रष्टाचार. त्याच्यामुळे भगवंतानं ते शब्द निघाले, सेवकों का शुद्धीकरण. आणि त्याच्या कृपे मी माझ्या अनुभवातून सांगत आहो की जो मार्गदर्शन मिळालं होतं ते काय का होईना, थोडं वेळ लागलं, परंतु आपल्या मानव मंदिरातून काहीतरी उद्धार होईल आणि होत आहे. आपल्या परीनं आपल्या परीनं मानव मंदिराचा उद्धार आता होत आहे, कारण की भगवंताचे शब्द खाली नाही जात. सेवकों का शुद्धीकरण आम्ही पाहिलं त्यावेळेस, साहेबासोबत काही वेळ गेलो, चांगले चांगले संचालक आले त्यावेळेस सांगितलं, परंतु त्यावेळेस काही ते मानायला तयार नव्हते. आणि चांगले चांगले संचालक अध्यक्ष सर्व निघूनही गेले आमच्या डोळ्यासमोर, आणि त्यांची वय नव्हती हे जाण्याची. परंतु भगवंतानं शब्द दिला होता की सेवकों का शुद्धीकरण आणि मानव मंदिराचं उद्धार. ह्या दोन शब्दामुळे पहा चांगले चांगले संचालक वय नसताना चालले गेले. आणि सत्य आहे, आज जे घडत आहे ना हे सत्य आहे. आणि त्या उपस्थितीमध्ये भगवंतानं भरपूर असंही मार्गदर्शन केलं, भरपूर असे शब्द दिले, काय करायचं का नाही करायचं, त्याचं पालन होते नाही होते आता आपल्याला करायचं आहे. परंतु मी या मार्गात आल्यानंतर माझी जी परिस्थिती होती बिलकुल बिकट परिस्थिती होती.
आणि आजच्या परिस्थितीमध्ये भगवंतानं मला भरपूर काही असं त्याचा ऋणी आहो, भरपूर. मला काहीच गोष्टीची कमी नाही आणि मला धन दौलतही पाहिजे नाही, परंतु भगवंताला एवढंच सांगतो, पुढे जर काम करत आहे भगवंता या कामाला मला यश द्या. चाहे एखादी गोष्ट ठेवली, शब्द ठेवलं, एखादा शब्द जर नाही पार पडला तर समजून जा तुम्ही भगवंताची मर्जी नाही, परंतु असं तर होत नाही. भगवंताची इच्छा असली तर आपल्या हर शब्दाला मान मिळू शकतो, नाही मिळला तरी माणसाने नाराज होऊ नये, समजून जायचं की भगवंताची कृपा नाही. परंतु आपण या मार्गात आल्यावर आपल्याला सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द आपला नियम आहे. जेवढं सेवकाला मानतात तेवढं कुटुंबाला माना. मी नाही म्हणत, आपला नियम आहे. कुटुंबात आणि सेवकात एकता कायम करा हा आपला नियम आहे. मग आपल्याला कसं वागायचं तो आपला प्रश्न आहे. चांगलं जर आपल्या प्रेमाने कुटुंबात वागत आहोत, अर्धचं दुःख असल्यानंतर आपलं हसता हसता दूर होते. आणि आपल्या घरात जर अशांती असली ना तर सर्दी खोकला आला तरी बिमार पडल्यासारखं वाटते. म्हणून प्रत्येकाला सेवकांना हे सांगू इच्छितो की नवीन वर्ष आहे, मला गेल्या वर्षी मला संधी मिळाली, कटलकर साहेबांनी बहुतेक हवन कार्य घडवलं होतं, चर्चापेठ घडवली होती, तिथे मला नवीन वर्षाबद्दल बोलायला मिळालं. मी भगवंताचा आभार मानतो, त्याचप्रमाणे संचालक साहेबांचा सुद्धा आभार मानतो. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि अशा प्रकारे नवीन वर्ष आता लागलेलं आहे, मानकर साहेबांनी दिलं, मी तुम्हाला शुभेच्छा देतो. चांगलं सोड धरा, वाईट सोडून द्या, जे चांगलं आहे ते धरा. मी सत्तावीस वर्ष झालेले आहे, मला बाकीचे काय करणं नाही. मी अजूनही टिमकीत गेलो नाही, कारण का त्यावेळेस मला मार्गदर्शन मिळालं, त्या मार्गदर्शनाचा आजही आहे. टिमकीत सत्तावीस वर्ष झाले अजून पाहिलीच नाही, मंडळात तर गेलोच नाही. मंडळात फक्त रेवतकर साहेबांच्या इथं लग्न झालं होतं त्यावेळेस गेलं. मला ते मार्गदर्शन पाहिजे, अठ्ठावीस मिळालं, मला त्याच मार्गदर्शनाची आजही गरज आहे आणि तेच मी करत राहील. मी असं नाही का जिकडं बदललं तिकडं मला का पटते हे मला समजते. कोणी काय सांगितलं म्हणून काय डोकं नाही का आपल्याला? आपण आपल्या डोक्यानं चालायचं, थोडंसं विचार करायचा. मला त्यावेळेस साहेबांचं मार्गदर्शन मिळालं आणि आजही मिळत आहे. आणि त्या मार्गदर्शनामुळे सत्य काय असत्य काय आपल्या डोळ डोळ आहे, डोकं आहे, थोडीशी बुद्धी आहे.
रे पकड.
आता वाटते आमच्या बरोबरचे काय अठ्ठ्याण्णव पासून सेवक आहे, काही काही गेले, पण चांगलं काय तर भवन भवन बनलं.
आमच्या बरोबरीचे, मी असं टीका म्हणून नाही सांगत, असे दुःखात असून आपल्याला का कळते इथं भवन बनत आहे, चांगलं बनत आहे का वाईट कर बनत आहे, थोडंसं विचार करून जर चाललं असतं तर काही वाईट नाही, काहीतरी करायला पाहिजे. पण मला त्याही विषयावर बोलायचं नाही, मला माझ्या विषयावर बोलायचं आहे. मी या मार्गात आलो, माझी परिस्थिती कशी होती, आज माझी परिस्थिती कशी आहे आणि मला पुढं कसं वागायचं आहे, आणि बाबांनी दिलेले तत्व शब्द नियम आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला अजून भरपूर काही असं साथ मिळेल. मला सत्तावीस वर्ष झाले, भरपूर भरपूर मिळालं, मागण्यालायक काही नाही. माझी काही गव्हर्नमेंट ड्युटी नाही, चार पाच कंपन्यात महिन्यातून जातो, परंतु तेही मालक लोक मला म्हणतात जसं मी सेवकात वागतो तसं तिथेही वागतो. रोजचं बदलत राहते माझं काम, एक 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 दिवस या गावला, एक दिवस त्या कंपनीत, त्या कंपनीत, कारण आमच्या लाईनमध्ये बेकारी आहे. परंतु मालकाला म्हणजे सेवकात जसं बोलतो तसं त्याला, साहेब मला आज भेट नाही भेटत, तुम्हाला थांबायचं असेल तर थांबा, नाही तर दुसऱ्याकडून करून घ्या. परंतु तेही विचार करते मला की होऊन गेला वाइंडर रावजी म्हणून, कारण की हो म्हणलं तर येते, नाही म्हणलं तर नाही. आणि अशा प्रकारे भगवंताने मला अजूनही त्यागाच्या कार्यात परीक्षा घेतली होती. त्यागाच्या कार्यात बेचाळीसच्या त्यागात काही काही परीक्षा होती, माझी परीक्षा झाली होती. मी एका कंपनीत काम करत होतो, मला बेचाळीसचा त्याग चालू करायचं होतं. साधे कार्य केले आणि उद्यापासून त्याग का चालू करायचा, तर तो मालक म्हणते तुला रत्नागिरीला जावं लागेल. त्यावेळेस नवीन नवीनच होतो, काहीच अनुभव नव्हता त्यावेळेस, कारण की मार्गात आल्यावर एक दोन वर्ष झाले होते. साहेब आले, म्हणलं साहेब कसं माफीचे कार्य केलं, उद्यापासून त्याग चालू करायचं. आणि साहेब म्हणते का रत्नागिरीला जावं लागेल दोन तीन महिन्यासाठी, आणि नसेल जात तर मग बंद करून द्या, काढून येऊ, येऊ नको. असं म्हणल्यानंतर त्यावेळेस मी गंपटलो थोडंसं आणि असं विचार केला, कपडे गुंडले, सायकलीवर मांडलं आणि येत होतो येत होतो त्यावेळेस पहा रस्त्यातून मला एक ठेकेदार मिळाला, काउंटरचे कपडे आज म्हणे मन बुधवार मंगळवार नाही तर कपडे कसे नेऊन राहिले. म्हणलं कंपनीत असं असं झालं, उद्यापासून काही येऊ नको म्हणलं तर मी चाललो म्हणलं. तर ठीक आहे म्हणते, एक काम कर म्हणते, तिकडं नसेल जास्त उद्यापासून आमच्याकडे ये म्हणते ठेकेदारी. ठीक आहे म्हणलं. पहिलं साहेबाला विचारलं होतं मी, साहेब म्हणलं मालक असं असं म्हणते की तुला जर त्याग करायचं असेल तर येऊच नको, कारण की उद्या तुला रत्नागिरीला जावं लागते. त्याच्यामुळे साहेबांनी मला सांगितलं तू चिंता करू नको म्हणे.
आपल्याला भगवंताचे कार्य पहिलं करायचे असं मी पहिलं शब्द घेतलं होतं, कारण की मी तेव्हाही लहान लहान गोष्ट रात्रंदिवस विचारत होतो, आजही विचारतो आणि विचारत राहील. कारण की माझ्या जीवनामध्ये जे पहिली गोष्ट असली तर त्यावेळेस जे परिस्थिती होती त्यावेळेस त्यांनी मला भरपूर साथ दिलं आणि मी त्यांना असं तर बेईमान होण्याची इच्छा नाही, होणारही नाही, कारण का भगवंतालाही नाही ना कोणालाच नाही. कारण का माझ्यासोबत जे व्यवहार करत आहे, चाहे सेवक असो कोणी असो, मला अशी बेईमानी सुचत नाही. माझ्यासोबत करू द्या, कोणी केलं तर मी त्याचे प्रश्न करत नाही, मी भगवंता सोडून देतो. माझ्यासोबत जसं कोणाला वागायचं तसे वागा, पण माझं कर्तव्य काय, मी कसं वागायला पाहिजे हे माझा प्रश्न आहे. त्याच्यामुळे काही मला काय त्याच्याबद्दल चिंता नाही. साहेबांनी सरळ सांगून दिलं, आपले भगवंताचे कार्य कर, असे काम भरपूर भेटेल. पण तू पहा, मी एकही दिवस खाली नाही ठेवलं भगवंतांना. ज्या दिवशी मी त्याग चालू केलं, दुसऱ्या कंपनीत लागलो ठेकेदाराकडं आणि माझं त्याग व्यवस्थित पार पडलं. अशा प्रकारे अनेक परीक्षा आल्या आहे. माझ्या परिवारामध्ये लई दुःख आले तर साहेबांनी भगवंताच्या माध्यमातून माझ्या परिवारात दुःख दूर केले. पुढं माझ्या परिवाराने कसं वागायचं होतं त्याचा प्रश्न, पण मला कसं वागायचं हा माझा प्रश्न आहे. कारण की आपण प्रत्येकानं वचन दिलेलं आहे, प्रत्येकानं आपलं काम आहे समजवणं, मुलाला समजवणं, मुलीला समजवणं, पत्नीला समजवणं. नाही समजलं तर मग मी साहेबाचं मार्गदर्शन पाहिलंच आहे. मी साहेबाची पहिली परिस्थिती कशी होती आणि आता कशी आहे, त्या परिस्थितीमधून मी गुजरून गेलो, त्याच्यामुळे त्याच्याच परिस्थितीकडे पण मी चालत आहो. म्हणून काय जागलं पाहिजे, नुसतं झोपून उठल्यानं नाही होत, त्याच्या तत्वसत्व नियमाने जागलं पाहिजे. त्यात रोज तीन वाजता उठलं का झालं असं नाही, ते नियम काय म्हणते त्याच्याबद्दलही थोडासा अभ्यास करा. आणि अशा प्रकारे पहा, मी भरपूर वेळ घेतला, अजून बोलणेवाले आहे, एक चूकभूल झाली असेल तर त्याबद्दल मी भगवान बाबा हनुमानजी तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी आणि उपस्थित असलेले सेवक सेविका तसेच माझे मार्गदर्शक श्रीमान्य बर्गे साहेब यांना सुद्धा माफी मागतो. आणि नवीन वर्ष सर्वांना सुख समाधानी आणि सुख समृद्धीचे जावं हीच मी भगवंताचरणी विनंती करतो आणि आपले दोन शब्द इथंच समाप्त करतो.